आणि या ठिकाणी उपस्थित दोन्ही बाजूला उपस्थित असलेल्या माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करण्याकरता आपण सगळे एकत्रित आलो आहोत. ओवेसी छत्रपती संभाजीनगर, सुन लो ओवैसी, छत्रपति संभाजीनगर, किसी का बाप भी पैदा हुआ अब ये नाम नहीं बदल सकता. अरे काल त्या MIM ची सभा झाली आणि त्या सभेमध्ये एक महिला होती. ती महिला म्हणाली, ये कौन संभाजी राजा है, ये कैसे संभाजीनगर हो गया? अरे त्यांना माहिती नाही, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. अरे ज्या संभाजी राजांना पकडण्यासाठी औरंगजेब या संभाजीनगरमध्ये येऊन बसला, पण 9 वर्ष त्यांना झुंजवत ठेवलं, एकही लढाई जे संभाजी महाराज हारले नाही. अरे औरंग्या, जर फितुरी झाली नसती तर कधीच तुझ्या हाती आमचे संभाजी महाराज आले नसते. पण संभाजी महाराज होते ज्यांना अनन्वित अत्याचार केले, ज्यांच्यावर त्या ठिकाणी इतके अत्याचार झाले तरी त्यांनी आपला हिंदू धर्म सोडण्याकरता नकार दिला. अशा प्रकारचे देशाभिमानी धर्माभिमानी संभाजी महाराज. आणि म्हणून ज्या औरंगजेबाचं थडग या ठिकाणी तयार झालं त्याचं नाव या शहराला राहू शकत नाही. आणि म्हणून आपल्या महायुतीच्या सरकारनं परमप्रतापी छत्रपती संभाजी महाराजांचं नाव या शहराला दिलाय. आणि म्हणून सांगतो, ज्यांचे मनसुबे रजाकाराचं राज्य आणण्याचे आहे त्यांना सांगून देतो, आता आम्ही जागे झालो आहोत. या लोकसभेच्या निवडणुकीनंतर आपल्याला लक्षात आलं, यांनी नवीन पद्धती सुरू केली. आता या ठिकाणी वोट जिहाद सुरू झालेला आहे. वोट जिहाद.
आपण सगळ्यांनी बघितलं, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये धुळे सारख्या मतदारसंघामध्ये 5 मतदारसंघात 1,90,000 मतांनी आपण पुढे होतो आणि एकदा मालेगाव सेंट्रलनी 1,94,000 मतं देऊन 4,000 मतांनी आपल्याला पराभूत केलं. यांचा वोट जिहाद 10 लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आपल्या पराभवाचं कारण राहिला. याचं कारण आपण जागे नव्हतो, आपण एकत्रित नव्हतो. आणि म्हणून योगीजींनी आपल्याला सांगितलं, बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे. आणि आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी संदेश दिलाय, एक रहेंगे तो सेफ रहेंगे, एक रहेंगे, एक रहेंगे, एक रहेंगे. आता भगव्याचा एकत्रित हुंकार या ठिकाणी दिसला पाहिजे. छत्रपती संभाजीनगर हे कालही भगवं होतं, आजही भगवा आहे आणि 23 तारखेला हे भगवच असणार आहे, हे दाखवून देण्याची ही निवडणूक आहे. काही लोकांनी भगव्यासोबत गद्दारी सुरू केली, काही लोकांनी मतांची लाचारी सुरू केली. अरे या ठिकाणी संभाजीनगरमध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी याला संभाजीनगरचं नाव दिलं आणि त्या काळामध्ये मोरेश्वर सावेंच्या रूपामध्ये पहिल्यांदा संभाजीनगर भगवं करण्याचं काम हे आपण त्या काळात केलं. पण शिरसाट साहेब, अलीकडच्या काळामध्ये आमच्या नेत्यांना, शिवसेना प्रमुखांना हिंदू हृदय सम्राट म्हणण्याची लाज वाटायला लागली. आता ते त्यांना देखील जनाब बाळासाहेब ठाकरे म्हणतात. ही शोकांतिका आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि म्हणून ही निवडणूक साधी निवडणूक नाही आहे, ही निवडणूक आपली एकजूट दाखवायची निवडणूक आहे. जे लोक पुन्हा एकदा रजाकाराचं राज्य आणण्याचं स्वप्न पाहतात त्यांच्या स्वप्नाचा चुराडा चुराडा करण्याची निवडणूक आहे. संभाजीनगर वासियांनो, 23 तारखेला तुमचा हुंकार दिसला पाहिजे आणि त्याकरता 20 तारखेला तुमचं मतदान दिसलं पाहिजे. ते जर वोट जिहाद करत असतील तर मतांचं धर्मयुद्ध करण्याकरता संभाजीनगर तयार पाहिजे. संभाजीनगरने मतांचं धर्मयुद्ध करून या ठिकाणी पुन्हा एकदा धर्माची स्थापना काय असते छत्रपती शिवरायांचा आवाज काय असतो, छत्रपती शिवरायांचं देव देश आणि धर्माचा मंत्र काय असतो ते या संभाजीनगरला दाखवून देण्याची वेळ आहे. खरं म्हणजे संभाजीनगरचं चित्र महायुतीच्या सरकारने त्या ठिकाणी बदललं. आताच या आमचे अतुल सावेजी सांगत होते, मामा भुमरे सांगत होते, संभाजीनगरमध्ये पिण्याच्या पाण्याची भीषण समस्या होती. 8 दिवसामध्ये 1600 कोटी रुपयाची पिण्याच्या पाण्याची योजना आम्ही मंजूर केली. दुर्दैव बघा, आम्ही निर्णय केला होता महानगरपालिकेजवळ भरण्याकरता 600 कोटी रुपये नाहीत, त्यामुळे हे 600 कोटी रुपये देखील राज्य शासन देईल. पण दुर्दैवाने मध्यंतरीच्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि महाविकास आघाडीच्या सरकारने निर्णय केला हे 600 कोटी रुपये महानगरपालिकेने भरावे आणि त्या निर्णयामुळे या पिण्याच्या पाण्याच्या योजनेचं काम पुन्हा थांबलं. पण आपल्या आशीर्वादाने या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या महायुतीचं सरकार आलं. श्रद्धेय बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक एकनाथराव शिंदे हे या ठिकाणी मुख्यमंत्री झाले आणि पुन्हा आम्ही निर्णय केला, नथिंग डुईंग, महानगरपालिकेकडनं फुटकी कवडी घ्यायची नाही, पूर्ण 1600 कोटी रुपये महाराष्ट्राचं सरकार देईल. ते पैसे दिले आणि या पिण्याच्या पाण्याच्या योजनेचं काम सुरू झालं. येत्या 3 महिन्यामध्ये संभाजीनगर पिण्याच्या पाण्याच्या दुष्काळातनं पाणीदार होणार आहे आणि प्रत्येकाच्या घरी मुबलक पाणी येणार आहे, हे आपण करून दाखवलं. आज इथल्या कचऱ्याची समस्या असेल, या ठिकाणी सीवर लाईनची समस्या असेल, रस्त्यांची समस्या असेल, प्रत्येक गोष्टीकरता महायुतीच्या सरकारने संभाजीनगरला एक महत्वाचा दर्जा दिला. आणि सगळ्यात महत्वाचं काय, आपण समृद्धी महामार्ग तयार केला. आपल्यापैकी अनेकांच्या लक्षात असेल, समृद्धी महामार्ग झाला आणि DMIC Shendra Bidkin MIDC ज्यावेळेस तयार करत होतो, याच संभाजीनगरमध्ये मी सांगितलं होतं, महाराष्ट्रातलं पुढचं उद्योग केंद्र हे पुणे असणार नाही, ते मुंबई असणार नाही, ते पुढचं उद्योग केंद्र हे संभाजीनगर असेल. संभाजीनगर आणि जालन्याचं जे मॅग्नेट आपण तयार केलेलं आहे, 4 वर्षापूर्वी बोललो, अनेकांना वाटलं केवळ भाषण आहे, पण आज परिस्थिती बघा, देशातल्या सगळ्या प्रमुख कंपन्या या संभाजीनगरमध्ये आम्ही आणल्या. JSW आणली, एथर एनर्जी आणली, पिरामल आणली, लुब्रिझॉल आणली आणि सगळ्यात महत्वाचं टोयोटा किर्लोस्कर देखील याच संभाजीनगरमध्ये आणली. आता तर परिस्थिती अशी आहे, महाराष्ट्रात उद्योजक आम्ही आणला आणि त्याला जर आम्ही या शेंद्रा बिडकीनच्या आपल्या MIDC मध्ये नेलं तो दुसरीकडे जायलाच तयार होत नाही. तिथे आला की इथेच जमीन द्या म्हणतो. आता जमिनी संपल्यात, नव्याने जमिनी ॲक्वायर कराव्या लागणार आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण झालं. खऱ्या अर्थानं आमच्या तरुणाईच्या हाताला काम आज या माध्यमातून मिळत आहे. हजारो लोकांचा रोजगार आज या ठिकाणी आपण तयार करतोय. एकट्या संभाजीनगरमध्ये किंवा या सगळ्या आपल्या परिसरामध्ये झालेली गुंतवणूक 73,000 कोटी रुपयाची गुंतवणूक आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, आमच्याशी ज्यांची चर्चा चालली आहे, पुन्हा तुम्ही सरकार आणल्यानंतर त्यांनाही मान्यता मिळेल. 1 लाख कोटीपेक्षा जास्त गुंतवणूक या संभाजीनगरमध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळेल. संभाजीनगरचा चेहरा.